मुंबई महापालिका मुख्यालयातील शिवसेनेच्या कार्यालयाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये विभागली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही शिवसेना मुंबई मनपामध्ये शेजारी शेजारी बसण्याची शक्यता आहे. भाजपनंतर आमचा नगरसेवकांचा सर्वात मोठा गट असल्यानं आम्हाला पूर्वीसारखं पक्ष कार्यालय मिळावं असं प्रशासनाला कळवल्याचं माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी सांगितलेलं आहे. तर सर्वात मोठ्या पक्षाची कार्यालयीन जागा निवडून आलेल्या नगरसेवकांची संख्या असलेल्या पक्षालाच देण्याची तरतूद करणारा कोणताही नियम नाही असं मनपा अधिकाऱ्यांनी सांगितलंय. बीएमसीच्या मुख्य इमारतीच्या तळमजल्यावर असलेली कार्यालयीन जागा पुन्हा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे बीएमसीमध्ये पक्षाची स्थिती जैसे थे राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बीएमसीमधील काँग्रेस कार्यालयही त्याच जागेमध्ये राहण्याची शक्यता आहे. तर मनसे आणि एमआयएमसाठी नवीन कार्यालय जागा तयार करण्यात येते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
मुंबई महापालिका निवडणूक पार पडल्यानंतर राजकीय पक्षांनी गट नोंदणी केलेली आहे. आता या राजकीय पक्षांना कोणती कार्यालय द्यायचा हा प्रशासनाचा भाग आहे आणि त्या प्रशासनाच्या निर्णयानुसार हे राजकीय पक्षांची कार्यालये सध्या या कार्यालयामध्ये दुरुस्ती केली जात आहे. ही कार्यालये कोणती कार्यालये कोणत्या राजकीय पक्षाला द्यायची या संदर्भात निर्णय हा महापालिका आयुक्तांचा असणार आहे. परंतु असं एक समजतं की जे शिवसेना पक्ष कार्यालय आहे, जे जुनं जे शिवसेना पक्ष कार्यालय त्याचेच दोन भाग करून शिवसेना शिंदे आणि शिवसेना ठाकरे असे दोन भाग करून द्यायचं असा एक प्रस्ताव सध्या समोर असलेला पाहायला मिळतोय. परंतु याला शिवसेना ठाकरे गटानं विरोध केलेला आहे, कारण शिवसेना ठाकरे गटाचं म्हणणं आहे की आमचे 65 नगरसेवक आहेत आणि आम्हाला त्यातलं निम्मं कार्यालय म्हणजे छोटं कार्यालय देण्यात येऊ नये, जे जुनं कार्यालय आहे तेच कायम ठेवण्यात यावं आणि त्यामध्ये कोणताही तडजोड ही केली जाणार नाही असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं शिवसेना शिंदे गटाला या कार्यालयातूनच काही भाग हा दिला जाणार होता, निम्मे निम्मे कार्यालय केली जाणार होती, परंतु सध्या तरी याला शिवसेना ठाकरे गटाकडून विरोध होत असल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं शिवसेना शिंदेंना नेमकं कोणतं कार्यालय दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. यानंतर भाजपचं कार्यालय हे पलीकडच्या बाजूला होतं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मागच्या वेळी समाजवादी पार्टीचं कार्यालय होतं, त्यामुळं त्यांना देखील त्या ठिकाणी कार्यालय दिलं गेलं होतं. आता इतर छोट्या पक्षांना देखील कार्यालय कोणती दिले जातात ते पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु सध्या शिवसेनेला दिल्या जाणाऱ्या दोन्ही शिवसेनेमध्ये जो वाद आहे तो पाहायला मिळतोय आणि ही कार्यालय शिवसेनेचं जुनं कार्यालय याच ठिकाणी होतं. सध्या सर्व काम आतमध्ये काम सुरू असल्यामुळं, मेंटेनन्सचं काम सुरू असल्यामुळं ती बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि या कार्यालयाचेच दोन भाग करून आजूबाजूला शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनांना कार्यालय देण्याचा प्रस्ताव हा प्रशासनाचा आहे, परंतु त्याला याच प्रस्तावाला शिवसेना ठाकरे गटाकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. यातून प्रशासन आणि महापालिका आयुक्त खास करून कसा मार्ग काढतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गरुडसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.